पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
प्रभाग क्रमांक अठ्ठावीस काळा तलाव येथील गणेशनगर, नवनाथ कृपाचाळ, खंडेलवाल कॉलनी, सुर्वेचाळ, ढगे कॉलनी, रामनगर परिसरामध्ये शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेतर्फे मोहन उगले यांच्यातर्फे घरेलू कामगार महिलांना दिवाळीनिमित्त फराळ साडी वाटप करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी शिवसेना महिला कल्याण शहर संघटक नेत्रा उगले, विभाग प्रमुख अनंत पगार, उपविभाग प्रमुख दिनकर ठाणगे, शाखा संघटक ज्योतिल पाटील यांच्या उपस्थितीत परिसरातील घरेलू कामगार महिलांना दिवाळीनिमित्त फराळ आणि साडी वाटप करण्यात आले.
शिवसेना शाखा ठाणकरपाडा आयोजित मागच्या आठवड्यामध्ये शाखेमध्ये कार्यक्रम झाला. त्यानंतर आता हा दुसरा कार्यक्रम या ठिकाणी दिगंबर या ठिकाणी कार्यक्रम करण्यात आलेला आहे. आमच्या शाखेच्या वतीने दरवर्षी महापालिकेचे जे कामगार असतात, परंतु यावर्षी जे घरेलू कामगार आपल्या विभागामध्ये आहेत त्यांचा पण सत्कार यावर्षी आपण करत आहोत. तर दिगंबर यांनी शाखेमध्ये जेव्हा जेव्हा आपल्याकडे तक्रार, दुसऱ्या दिवशी तुमचं काम होईल. शिवाजीनगर परिसरात, ठाणकरपाडा, दुर्गानगर, बेतुरकरपाडा, जर का तुम्ही रमाबाई आंबेडकर उद्यानामध्ये कोणी जात असाल तर त्या उद्यानाची परिस्थिती बांधलेली. अशा प्रकारची एक ना एक जी जी काय तक्रार येतील त्या तक्रारीचं निरसन करणं आपलं काम आहे, ते आपण करत असतो. आज या ठिकाणी.